शेट्टे यांच्या newasa तालुक्यातील झंझावती दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. newasa प्रतिनिधी यांच्याकडून. newasa Bharatiya Janata पार्टीचे युवा नेते माननीय श्री ऋषिकेश शेटे पाटील यांचा गेल्या काही महिन्यापासून तालुक्यात भेटीगाठी, लग्नकार्य, सुखदुःख, जागरण, गोंधळ, वाढदिवस अशा कार्यक्रम प्रसंगी उपस्थित राहून सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेत सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. ऋषिकेश शेटे पाटील मित्रमंडळाचे जाळे संपूर्ण तालुक्यात पसरत आहे. तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न मित्रमंडळाकडून सुरू आहे. तालुक्यातील प्रस्थापितांकडे साखर कारखाने, एज्युकेशन संस्था, मार्केट कमिटी अशा सर्व आर्थिक संस्था ताब्यात, महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री असे सर्व असताना त्यांच्यासमोर एक सर्वसामान्य कुटुंबातील होतकरू तरुणाने मोठे आव्हान उभं करत तालुक्याचा बुलंद आवाज म्हणून आपली ओळख असलेली निर्माण केली आहे. युवा नेते ऋषिकेश शेटे यांनी प्रस्थापितांकडे मंत्रिपद असताना देखील उसाचे आंदोलन, शनेश्वर देवस्थान घोटाळा, बेहिसाबी मालमत्ता असे अनेक घोटाळे जनतेसमोर आणत आपली एक वेगळीच छबी उभी केली आहे. प्रस्थापितांनी मंत्रिपदाच्या काळात अनेक विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल केले होते. त्यात शेटे यांचाही समावेश होता. ते तब्बल 4 महिने जेल भोगून पुन्हा त्याच जोमाने आपले कार्य त्यांनी सुरू ठेवले. सर्वसामान्य जनतेचा एक विश्वासू आणि युवा खंबीर चेहरा म्हणून तालुक्यात ऋषिकेश शेट्टे यांच्याकडे पाहू बघत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय devendrafadnavis यांच्याशी त्यांचे थेट संबंध असल्याने तालुक्यातील जनतेचे प्रश्न मोठ्या प्रमाणावर सुटताना दिसत आहेत. तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे संघटन मजबूत करण्यासाठी त्यांचे अतोनात प्रयत्न सुरू आहेत. शेट्टे हे कार्यकर्ते आणि मित्रमंडळींना सोबत घेऊन भाजप बूथ प्रमुख, शक्ती केंद्रप्रमुख यांच्या भेटीगाठी घेऊन मोठा लढा उभा करत आहेत. सलबतपूर, जळके खुर्द, खडका, शिरसगाव, चिकणी, खामगाव, रामडोह, वरखेड, भाना हिवरे, खुणेगाव, तेलकुडगाव, मुरमे, बकू पिंपळगाव, देवगड, मडकी, पिंपरी आणि परिसराचा दौरा करत आहेत. असे असताना मात्र त्यांना युवक वर्ग मोठ्या प्रमाणावर जोडला जात आहे. सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या त्यांच्या या झंझावती दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दौऱ्यादरम्यान अनेक युवक त्यांच्याशी जोडण्यासाठी इच्छुक आहेत. अनेक नवीन चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. अनेक युवकांनी शेट्टे यांना सांगितलंय की आपण जर नेतृत्व करत असाल तर आम्ही भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करून जीवाचं रान करून तुमच्यासाठी काम करू. गेल्या 4 वर्षापासून तालुक्यात प्रस्थापितांची सुरू असलेली दहशत, गुंडागर्दी, हुकुमशाहीची लवकरच मोडीत काढून लवकरच तालुका भयमुक्त करून तालुका पुन्हा विकासाच्या वाटेवर आणू असे आश्वासन शेटे हे देत आहेत. तालुक्यात यापुढे कुठल्याही शेतकऱ्यांसाठी ऊसाचे टिपरू शेतात तोडण्याअभावी राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल आणि ऊस तोडणीसाठी कोणाच्या पाया पडायची इथून पुढे गरज भासू देणार नाही. सगळ्यांसाठी 24 तास एका फोनवर उभा राहीन अशी शेतकऱ्यांना भक्कमपणे ग्वाही दिली आहे. संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्ते आपल्या गाव भेटीसाठी संपर्क करून शेट्टे यांना भेटीसाठी आमंत्रित करत आहेत. लवकरच तालुक्यातील सर्व गावांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटी घेण्याचं काम या पुढील काळात केलं जाईल असं या प्रसंगी शेट्टे यांनी सांगितलं. भेटीगाठी प्रसंगी भाजपचे डॉक्टर बाळासाहेब कोलते, गणेश मुरदारे, दत्तात्रय वरखडे, बाबासाहेब मुरदारे, बाबासाहेब वरकड, शैलेश निरफळ, विशाल वरकड, आदिनाथ पटारे, सचिन काळे, सचिन भांड, सुरेश शेट्टे, रामेश्वर गाडेकर, तुषार भुसारी आदी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. असे असताना माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा जनसंपर्क कमी होताना दिसत आहे. येणाऱ्या काळात प्रस्थापितांविरोधात ठोस प्रतिनिधी म्हणून सध्या तरी शेट्टे यांचे पारडे जड आहे. तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून युवा नेते ऋषिकेश शेट्टे यांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे.